Ambernathमध्ये अंदाजपत्रकीय दरापेक्षा कमी दराने म्हणजेच बिलो रेटनं केलेल्या कामांचं VJTI संस्थेकडून थर्ड पार्टी ऑडिट होणार आहे. त्यामुळं टेंडरच्या स्पर्धेतून कमी किमतीत काम घेऊन निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे धाबे चांगलेच दणाणलेत. Ambernath पालिकेत गेल्या काही वर्षात टेंडरची स्पर्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या स्पर्धेतून अंदाजपत्रकीय दरापेक्षा कमी दराने म्हणजेच बिलो रेटनं काम करणाऱ्यांचं प्रमाणही वाढलंय. Ambernath पालिकेनं एखाद्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 1 कोटी रुपयांचं टेंडर काढलं तर ते काम करण्यासाठी साधारण 8 ते 10 ठेकेदार अर्ज भरतात. यात सर्वात कमी दर ज्याने भरला असेल त्याला हे काम दिलं जातं. पण हे काम आपल्याला मिळावं यासाठी ठेकेदार चक्क 20 ते 30% कमी दर भरतात. म्हणजेच 1 कोटीचं काम 70 लाखात करून द्यायला तयार होतात. यात पालिकेचा पैसा वाचत असल्यानं पालिका या ठेकेदाराला काम देते. पण 1 कोटीचं काम 70 लाखात केल्यावर कामात दर्जा राखला जातो का, हा प्रश्न निर्माण होतोय. याच प्रश्नाचं उत्तर म्हणून पालिकेनं आता अशा बिलो रेटनं झालेल्या कामाचं VJTI सारख्या नामांकित संस्थेकडून थर्ड पार्टी ऑडिट करण्याचा निर्णय घेतलाय. यात 10 कामांची यादी VJTIला पाठवण्यात आली असून या ऑडिटनंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे.
नगरपालिकेमध्ये अंदाजपत्रकीय दरापेक्षा जर कमी दराने निविदा प्राप्त झाल्या असतील तर प्रथमतः तर आपण त्यांच्याकडून रेट ॲनालिसिस घेतो की ते कमी दराने कशा पद्धतीने ते योग्य प्रकारे काम करू शकतील आणि त्यानंतरच कार्यादेश देण्यात येतील. त्याचप्रमाणे सदर कामांची गुणवत्ता तपासण्यासाठी आपण VJTI आहे, IIT Powai आहे, अशा नामांकित संस्थांकडून त्रयस्थ लेखापरीक्षण करून घेऊ. त्यानंतरच मग बिलाची अदायगी करण्यात येईल.
आता खरोखरच जर अशा कामांमध्ये ठेकेदारानं चोरी केली असेल तर ती निश्चितच पकडली जाणार. परिणामी भविष्यात बिलो रेटने कुणीही काम करणार नाही आणि शहरात कामांचा दर्जा राखला जाईल. हा या निर्णयाचा शहराला होणारा सर्वात मोठा फायदा ठरेल. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.